या ठिकाणी पैशाचे ही त्या माणसाने दोन हजार रुपये हजार रुपये घ्यायचे, मध्ये जायचं, आयडेंटिटी दाखवायची, शाई लावायची आणि बाहेर जायचं. बटन दाबताना एकच माणूस, धनंजय मुंडेंची पॉलिसी केली, त्या पॉलिसीमध्ये एकच माणूस बटन दाबतो. असे दोनशे एक बूथ या ठिकाणी ताब्यात घेतले. याच्यावर कोर्टात गेलो, हायकोर्टात गेलो, हायकोर्टानं एकशे बावीस बूथ अतिसंवेदनशील म्हणून घोषित केले. किंवा त्या परिसरामध्ये मराठवाड्यामध्ये कुठेही तीनशे दोन झालं की तीनशे दोनच्या माणसाला जर तो जर भेटायला गेला वाल्मिकांना, धनंजय मुंडेंना, तर लगेच त्याला एक काळी स्कॉर्पिओ आणि दहा लाखाचं बक्षीस देतात.
dhananjay munde आता चहूबाजूंनी अडचणीत आले आहेत. संतोष देशमुख हत्या प्रकरण असो किंवा मग विधानसभा निवडणुकीच्या माध्यमातून खरं तर विरोधकांनी जोरदार टीका त्यांच्यावरती करायला आता सुरुवात केली आहे. परळीचं वाटोळं कुणी केलं अशा पद्धतीचा हा सवाल विरोधकांकडनं आता उपस्थित केला जातोय. संदीप क्षीरसागर, बजरंग सोनवणे, सुप्रियाताई सुळे, rajesaheb deshmukh आणि जितेंद्र आव्हाड यांच्या माध्यमातून काल एक पत्रकार परिषद सुद्धा घेण्यात आली आणि त्याच्यामध्ये विधानसभा निवडणुकीत जो काही सावळा गोंधळ घातला तर त्या संदर्भानं माहिती सांगण्यात आली. जवळपास दोनशे एक बूथ कॅप्चर करून त्याच्यावरती मतदान करायला धनंजय मुंडेची माणसं होती अशा पद्धतीचा गंभीर आरोप rajesaheb deshmukh यांनी लावल्याचं पाहायला मिळत आहे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. अगोदरच महाराष्ट्रभर गाजत असलेलं संतोष देशमुख हत्या प्रकरण आणि आणि त्याच्यामध्ये मुख्य सूत्रधार म्हणून धनंजय मुंडेंचं नाव घेतलं जात आहे आणि त्यामुळं धनंजय मुंडे अडचणीत आहेत. त्यांच्या मंत्रिपदावरती सुद्धा प्रश्न उपस्थित केले जात आहेत. मात्र दुसऱ्या बाजूने आता वेगवेगळे आरोप त्यांच्यावरती लावले जातात. आता परवा महाजनांनी सुद्धा एक आरोप लावला होता की त्यांची जमीन बळकवल्याच्या संदर्भात पंकजाताई आणि धनंजय मुंडे यांच्या संदर्भाने त्यांनी आरोप लावला होता आणि काल rajesaheb deshmukh यांनी पत्रकार परिषद घेऊन विधानसभा निवडणुकीत जे काही घडलं तर त्या सगळ्या गोष्टीवरती प्रकाश टाकल्याचं पाहायला मिळतोय. आता विधानसभा निवडणुकीमध्ये धनंजय मुंडे यांच्या विरोधात उभा असलेला शरद पवार गटाचा जो काही उमेदवार आहे ते म्हणजे rajesaheb deshmukh यांनी पत्रकार परिषद घेऊन काय सांगितलंय?
त्या पॉलिसीमध्ये एकच माणूस बटन दाबतो. असे दोनशे एक बूथ या ठिकाणी ताब्यात घेतले. अशी जर निवडणुका महाराष्ट्रात झाल्या तर बिहार सुद्धा महाराष्ट्राला परळीला लाजायला ही वेळ आज या ठिकाणी परळीला आलेली आहे. आता तेवढंच नाही तर ही बोगस मतं व्हायला बाप्पाच्या निवडणुकीमध्ये लोकसभेमध्ये मतदान बोगस झाले. याच्यावर कोर्टात गेलो, हायकोर्टात गेलो, हायकोर्टानं एकशे बावीस बूथ अतिसंवेदनशील म्हणून घोषित केले लोकसभेनंतर.
आपल्या लोकसभेनंतर.
हायकोर्टानं घोषित केल्यानंतर त्या ठिकाणी सांगितलं की तिथं सक्षम अशी सी आर एफचे जवान लावून त्या ठिकाणी मतदान घ्या,
यंत्रणा.
इन कॅमेरे घ्या, कॅमेरे बंद पडले.
इन कॅमेरा मतदान घ्या. तर तुम्ही बघितलं, मी एका कॅमेऱ्यावर गेलतो सकाळी सव्वा आठला धर्मापुरीला. चाळीस वर्षानंतर एक मी एका बूथला गेलतो धर्मापूरला. चाळीस वर्षात त्या माणूस बूथवर सुद्धा कुणी माणूस जात नाही. चाळीस वर्ष बूथला गेलो तर तुम्ही बघितलं की ते तुमचा तो व्हिडिओ गाजला मीडियावर की माझ्या सगळ्या अंगावर यायची वेळ आली.
सगळे मा-, माणसं तिथं सगळं भांडण ते आमचं राज्य आहे इथं, इथं असलं सरकारचं राज्य चालत नाही, आमचं राज्य असतं स्वतंत्र. तुम्ही इकडे आलातच कस काय, हा प्रश्न मला उमेदवाराला विचारायला लागले.
तर ते सांगतायत की दोनशे एक बूथवर एकही माणूस नव्हता, फक्त धनंजय मुंडेंची लोक जे आहेत तर तो एकच माणूस मतदान करत होता, बाकीच्या लोकांच्या बोटाला शाई लावून तशाच पद्धतीनं त्यांना पाठीमागं पाठवलं जात होतं. अशा पद्धतीचा हा गंभीर आरोप केला जातो. dhananjay munde जरी मोठ्या लीडनं तिथून विजयी झाले असले तरी सुद्धा ते अशा पद्धतीनं सावळा गोंधळ करून विजयी झाल्याचा आरोप rajesaheb deshmukh यांनी लावल्याचं पाहायला मिळतंय. लोकसभा निवडणुकीत सुद्धा बोगस मतदान झालं होतं आणि त्यावेळी कोर्टात तक्रार केल्यानंतर कोर्टानं एकशे बावीस बूथ अतिसंवेदनशील म्हणून घोषित केल्याचं पाहायला मिळतंय. तिथं सीआरपीएफचे जवान घेऊन सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या अंतर्गत मतदान घ्यावं अशा पद्धतीचा निर्णय सुद्धा कोर्टानं दिला होता. मी एका बूथवर गेलो तर तिथं मला येऊ दिलं नाही, माझ्या अंगावरती माणसं आली, इथं आमचं राज्य आहे, इथं सरकारचं राज्य नाही अशा पद्धतीनं ही लोकं म्हणत होती, असा गंभीर आरोप rajesaheb deshmukh यांनी dhananjay munde यांच्यावरती लावल्याचं पाहायला मिळतंय. एकंदरीत चहूबाजूंनी dhananjay munde आता अडचणीत आले आहेत. dhananjay munde यांच्यावरती होत असलेले हे आरोप आणि या आरोपाला आता कशा पद्धतीनं ते प्रत्युत्तर देतील हेही पाहणं महत्त्वाचं आहे. वेळोवेळी अपडेट आपल्यापर्यंत येणार आहे, त्यासाठी आपल्या ट्रेंड मराठीला सबस्क्राईब करून ठेवा.